नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. भाऊंनी काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, ज्यांनी दरोडेखोरी केली आहे त्या दरोडेखोरांचं आपसामध्ये कसं भांडण लागतं आणि त्याच्यातले जे दोघं बाहेर गेलेले असतात ते येताना अन्नामध्ये विष कालवतात आणि ते आल्याच्या नंतर दुसरे त्यांची हत्या करतात, त्यांनी आणलेलं अन्न खातात आणि त्यांचाही मृत्यू होतो. असे ती गोष्ट आहे. आताची परिस्थिती अशी आलेली आहे की निर्भय बनवाले, अंधश्रद्धा निर्मूलनवाले, पुरोगामी, लिब्रांडू, शरद पवारांचे चेले, चपाटे, चमचे हे सगळे आपसामध्ये भांडायला लागले. म्हणजे अजून विधानसभेची निवडणूक तर समजा त्याचा अजून प्रत्यक्ष अधिकृतरित्या बिगुल कोणी वाजवलेला नाही, निवडणूक आयोगानं सूचना अजून जारी केलेल्या नाहीत, सरकारी पातळीवरती तयारी चालू होती, त्यांना एरवीच करावी लागते मतदार याद्या किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि नेमकं आता अशा वेळी दोन व्हिडिओ समोर आले, त्याच्यातला एक मी तुम्हाला दाखवू शकतो आणि एक कॉपीराईटच्या प्रश्नामुळे मला दाखवता येत नाही म्हणून मी दाखवणार नाही. एक निखिल वागळे, निर्भय बनोचे त्रिमूर्तीपैकी एक महान असे, त्यांचा व्हिडिओ आहे, ते पत्रकार आहेत, त्यांच्यावरती निदान तुम्ही तरी कोणी भाजप संघवाला चड्डीवाला म्हणून आरोप केलेला नाही. ते शरद पवारांच्या बाबतीत काय बोलतायत ते तुम्ही बघा. मी मी दुसऱ्याचं काही सांगत नाही. एक व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. दुसरा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकत नाही कॉपीराईटमध्ये, त्याचा उल्लेख करतो. पहिले तुम्ही निखिल वागळेंचा व्हिडिओ बघा.
लेकिन शरद पवार ने भी जो राजनीति की है वो जो कर सकते थे, देखो शरद पवार महाराष्ट्र के एक ऐसे नेता है जिनके पास एक पॉजिटिव पर्सपेक्टिव है। वो खुद को यशवंतराव चौहान के शिष्य मानते हैं खुद को, और महाराष्ट्र का जो प्रोग्रेसिव Politics है उन्होंने शरद पवार को अपना माना है। जब शरद पवार पहली बार अठ्ठ्याहत्तर में चीफ मिनिस्टर बने थे तब मुझे याद है सोशलिस्ट नेता एस एम जोशी, जो हम सबके लिए आदर्श थे, उन्होंने शरद पवार को कांग्रेस से बाहर निकाला था और ये कहा था कि शरद पवार मेरे लिए बच्चे जैसे हैं। तो ये जो बच्चा है बहुत नादान निकला, एस एम जोशी का कभी सुना नहीं। फिर पहले तो शरद पवार मुख्यमंत्री बन गए, तब उनकी उम्र थी बयालीस, एकदम यंग थे, तब उन्होंने अच्छा किया। देखो अठ्ठ्याहत्तर से लेकर छियासी तक शरद पवार जब अपोजिशन में थे ना, अठ्ठ्याहत्तर से ना, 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 अठ्ठ्याहत्तर से अस्सी तक दो साल वो मुख्यमंत्री थे। फिर इंदिरा गांधी ने उनको बर्खास्त किया, फिर वो अपोजिशन लीडर बन गए छियासी तक। छियासी तक उनकी राजनीति अच्छी थी, पॉजिटिव थी, वो अपोजिशन के साथ थे। छियासी के बाद वापस वो कांग्रेस में चले गए, राजीव गांधी ने उनको बुलाया, चीफ मिनिस्टर बनाया। उसके बाद उनकी जो राजनीति है बिल्कुल ही काली राजनीति है, खराब राजनीति है, मौकापरस्त राजनीति है। और मुझे लगता है उस राजनीति के कारण ही शरद पवार का और महाराष्ट्र का बहुत बड़ा नुकसान हुआ है। इस पर मैंने बहुत बड़ा आर्टिकल वगैरह लिखा है पहले। ये मैं अगर हिस्ट्री तुम्हें बता बताने लगूंगा तो कई ऐसे घंटे चले जाएंगे। लेकिन मेरा ये मामना, मामना मा, मानना है कि शरद पवार एक बेसिकली अच्छा आदमी, अच्छा पॉलिटिशियन, पढ़ा लिखा, कल्चरल बैकग्राउंड और उनका पढ़ना, फिल्म देखना और सारा ये सब, यानी सुसंस्कृत है वो, लेकिन वेस्ट हो गया. मराठी में हम कहते वाया गेला, वाया गेला, वाया गेला.
पूर्ण व्यवस्थित तुम्ही सगळा व्हिडिओ बघितला. आता ह्यांच्या ह्या त्यांनी सगळी शरद पवारांची कुंडली समोर ठेवली. अठ्याहत्तरला मुख्यमंत्री झाले, एस एम जोशींनी त्यांना आपला पुत्र मानला, ऐंशीला त्यांचं सरकार बरखास्त केलं, शहाऐंशी पर्यंत त्यांचं राजकारण चांगलं होतं, मग ते काँग्रेसमध्ये गेले, मग सगळा बट्ट्याबोळ झाला. हे निखिल वागळे स्वतः सांगताय. आणि हे निखिल वागळे आता सांगायचं कारण असं की निर्भय बनोचं जे सगळं नौटंकी चालू होती, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलोना असतला प्रकार आहे ते. मला वाटतं काहीतरी यांचं कॉन्ट्रॅक्ट लोकसभेच्या निवडणुकीपुरतं होतं. लोकसभेची निवडणूक संपली, शरद पवारांना जो काय फायदा करून घ्यायचा तो फायदा त्यांनी करून घेतला, यांच्यातली भरलेली चाबी संपली. आता हे ओरडायला लागलेत की मला चाबी भरणार कोण, कारण की आता विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे. शरद पवारांनी दुसरं खेळणं हाताशी धरलेलं आहे, ते म्हणजे श्याम मानव, त्याला चाबी भरलेली आहे आता, त्यामुळे त्यांना या खेळण्याची गरज उरलेली नाही. आता लक्षात घ्या तुम्ही, हे जे काही बोलताय त्याच्यातलं कोणीही भाजप संघ, मोदी, अमित शाह यांच्याशी संबंधित नाही. त्यांच्या भाषेत सांगायचं ते कोणी चड्डीवालं नाही. हे जे सगळे डावे ज्यांना कधी काळी शरद पवारांचा आधार वाटला होता, तेही स्वतःमधून तयार झालेलं नेतृत्व बाजूला ठेवून यांनी तेव्हा काँग्रेसचं लेकरू उसणं घेतलं होतं, आपल्या पदरात घेतलं होतं. शरद पवार काँग्रेसचे पस्तीस आमदार फोडून आपल्याकडे आले तेव्हा ह्यांना गोड वाटले, आणि जेव्हा ते परत गेले तेव्हा ह्यांनी तक्रार करायला सुरुवात केली. काय कमाले. तर ते एक मीम फिरतं ना, मेरा कुत्ता तुम्हारा, मेरा कुत्ता कुत्ता और तुम्हारा कुत्ता टॉमी, तसं येते. म्हणजे जेव्हा पवार काँग्रेस फोडून आले तेव्हा यांना पवित्र वाटले, आणि जेव्हा परत काँग्रेसमध्ये गेले तेव्हा लगेच यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी निर्भय बनो म्हणत असताना तुम्ही खरं तर लोकांच्या जागृतीपुरत्या विषयी मी समजू शकत होतो. देशामध्ये राहुल गांधीचं नेतृत्व आणि राज्यामध्ये उद्धव ठाकरेचं नेतृत्व कसे, असे स्पष्ट शब्द आहेत यांचे. ह्यांनी ठरून ठरून असं सांगितले की आम्हाला भाजपचे उमेदवार पाडायचे आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही समाजसेवक म्हणून आव आणता आणि प्रत्यक्ष कोणाची तरी बाजू घेऊन वागता तेव्हाच कळतं की जितनी चाबी भरी रामने. आता हा राम कोणाचा काय ते बघून घ्या. आता दुसरा जो व्हिडिओ तो मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तथाकथित काय म्हणतील तिला संघर्ष योद्धा असं नाव दिलेले मनोज जरांगे, हे जिथून मी आता व्हिडिओ करतोय ना, इथे माझ्या जवळच एका हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत. त्या ठिकाणी शरद पवार इथंच होते. दोन दिवसापूर्वी पवार साहेब काल इथंच होते, या छत्रपती संभाजीनगरमध्ये होते.
तेव्हा त्यांना मराठा संघटनांनी असं जेव्हा विचारलं की तुमची मराठा आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका काय, पवारांनी काय सांगावं, काय भूमिका घ्यावी, ते व्हिडिओ सगळीकडे आहेत. त्यांनी ज्या ज्या पत्रकारांनी त्यांची मुलाखत घेतली त्याच्यावर त्यांचा कॉपीराईट असल्यामुळे मी दाखवू शकत नाही, फक्त तुम्ही जरूर पहा यूट्यूबवरती. पवार असं म्हणाले की ओबीसी, मराठा आणि सरकार यांनी बैठक घ्यावी, समन्वयाने ठरवावं. हा, आता बघा, पवारांनी अशी भूमिका पत्रकारांच्या समोर जाहीर घेतलेली आहे की मराठा आंदोलक, त्याच्यानंतर ओबीसी आणि सरकार यांनी समन्वयानं बैठक घ्यावी. जेव्हा सरकारने अशी एक समन्वयाची बैठक राजकीय पातळीवरती घेतली तेव्हा पवारांच्या पक्षांनी पाठ फिरवली होती. ह्याच्यावरती भडकून प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे असं म्हटलेले आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या, कुठेही बैठक घेऊ द्या, ओट्यावर बसू द्या, कुठेही बसू द्या, कट्ट्यावर बसू द्या, मग आमचं आमचं ठरलेलं आहे. आणि ते काही येड्यात काढायला निघाले का? म्हणजे पवारांना जरांगे असं म्हणतायत की ते काय येड्यात काढायला निघाले का समाजाला? अरे मग कालपर्यंत तुम्ही कुणी चाबी भरली होती म्हणून हे दुसरं जे खेळणं आहे ना, पवारांचे तीन खेळणे होते. <laughs> एक चाबी भरली ते निर्भय बनववाले, त्याची चाबी संपली, ते आता आरडाओरडा करायला की मला चाबी कोणी भरावी. हे दुसरं खेळणं आहे मनोज जरांगे. पवारांनी चाबी भरलेली होती. पवारांच्या आता लक्षात आलं की लोकसभेत फायदा झाला पण विधानसभेमध्ये मुश्किल आहे, कारण की मतदारसंघ छोटे असतात. एका जातीचं प्राबल्य आपण बघितलं तर सगळं फक्त मराठा मराठा करत बसलं तर जेमतेम आपल्याला पन्नास पंचावन्न साठ मतदारसंघामध्ये फायदा आहे, पण उरलेल्या सव्वा दोनशे मतदारसंघाचं कसं? त्याच्यामुळे ते शहाणपण होऊन पवारांनी आता आपली चाबी बंद करून टाकली. आता जरांगेला चाबी भरायला पवारांचा हात नाही तिथं शिल्लक. आता जरांगेनी बोंब सुरू केलेली आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आता हे अजून विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे. उद्या काहीतरी दोन का तीन ऑगस्टला जरांगेंना त्यांच्या एका केससाठी Pune च्या न्यायालयामध्ये हजर होणं आहे. ते शंभूराजेंवरती जी नाटक हे केलं त्याचे पैशाचं प्रकरण चालू आहे ते. आणि तेव्हा आता हे वक्तव्य असं करतात की तुम्ही असं कसं काय ठरवणार. दुसरं एक ह्यांच्यावरचे पत्रकार विद्वान आहे, त्यांचं नाव मी घेत नाही, शक्यतो या सगळ्यांची नावं घ्यायची नाही असं ठरवले. त्यांनी आता बोंब अशी सुरू केलेली आहे की जे मराठा आरक्षणाचे खंदे समर्थक राहिलेले, त्याच्यावरती पुस्तकं वगैरे लिहून सगळे म्हणत होते की कोण शरद पवार. ज्या वेळेस तुम्ही एकोणीसशे सदुसष्ट पासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ओबीसीचं असलेलं आरक्षण वाढवत नेलं महाराष्ट्रामधलं, तेव्हा तुम्ही मराठा समाजाची बैठक घेतली होती का की ओबीसींना आरक्षण द्यावं की न द्यावं म्हणून? मग आता उलट जेव्हा मराठ्यांना द्यायची वेळ आली तेव्हा कशासाठी ओबीसींची बैठक घ्यायची, त्यांचा प्रश्न आहे. हे मी उपस्थित केलेला नाहीये. ह्यांचे जे जे काही ह्यांनी किल्ली भरलेले खेळणे आहेत ना, त्यांची किल्ली संपल्याच्या नंतर आता ते बिन किल्लीचे आरडाओरडी करायला लागली. त्याच्यामध्ये एक मी तुम्हाला सांगितलं त्याच्याप्रमाणे निखिल वागळे, त्यांचा व्हिडिओ समोर आहे म्हणून, दुसरे मनोज जरांगे, तिसऱ्यांचं मी नाव घेत नाही. त्यांनी आता आरडाओरडी सुरू केलेली आहे की जर ओबीसींना आरक्षण देत असताना तो निर्णय सरकारने सरकारच्या पातळीवरती घेतला होता, तेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांनी जास्तीचं आरक्षण देऊन टाकलं, महाराष्ट्रामध्ये त्याची सीमा एकोणपन्नास टक्क्यापर्यंत गेली. असं सगळं असताना आता मराठा समाज जेव्हा प्रश्न समोर आलेला आहे, ऐरणीवरती आलेला आहे, अगदी म्हणजे काय निकराचं सगळं चालू आहे. सरकारच्या म्हणजे भाजप, मोदी, अमित शहा आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस ते सगळं टार्गेट करून चालू होतं आणि आता अचानक त्याला कल्टी मिळाली. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. पवारपासून काँग्रेसपासून सगळ्यांचे डोळे उघडले. आम्ही आम्हीच फक्त व्हिडिओ केला होता, हा कोणी नव्हता केलेला, की जर मराठा मराठा एकत्र आले तर नॉन मराठा एकत्र येतील आणि ते मराठा उमेदवाराला पाडतील. हा व्हिडिओ दुसरा कोणीही केलेला नव्हता. ही जाणीव राजकीय जे शहाणे त्यांना झालेलीच आहे. म्हणून त्यांनी आता काय भूमिका घेतली, ओबीसीचा सगळा दबाव वाढता पाहून की ओबीसी नेते, मराठा आंदोलक आणि त्याच्यानंतर सरकार यांनी समन्वयाने भूमिका घ्यावी. आणि आता ज्यांनी ज्यांना आधी पवारांनी किल्ली भरलेली होती ते तिसरं खेळणं असं म्हणत आहे त्याच्यामधलं, याच्यामध्ये पवारांचा काय संबंध? जेव्हा ओबीसीला आरक्षण दिलं होतं तेव्हा तुम्ही मराठ्यांना विचारलं होतं का? मग आता मराठ्यांना आरक्षण द्यायची वेळ आली तेव्हा ओबीसींना काय विचारायचं? मी परत एकदा जबाबदारीनं सांगतो की हे भस्मासुरासारखं होऊन बसलेलं आहे. हे पवारांचे सगळे जे खेळणे आहेत हे सगळे त्यांच्यावरती आता उलटत चाललेले आहेत. राजकीय दृष्ट्या हे गैरसोयीचं आहे. जरांगेंच्या आंदोलनाला कुठलाही नैतिक आधार नव्हता, कुठलीही विवेकबुद्धीनं त्याची मांडणी झालेली नव्हती. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं निर्भय बनवणी ठरून ठरून सुपारीबाज कार्यक्रम केला त्यालाही आता काही अर्थ उरलेला नाही. आणि बाकीचे सगळे आता जे बोंबा मारायला लागलेत त्याच्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की ही जी किल्लीची माकडं होती पवारांची, किल्ल्या संपल्या, ते माकडं आता ओरडायला लागलेत. किल्ली नाही म्हणून ओरडायला लागलेत. आधी किल्ली दिली म्हणून ओरडत होते, आता किल्ली का देत नाही, कोणी चाबी आम्हाला का भरत नाही म्हणून ओरडायला लागले. सर्वसामान्य जनतेला या गोष्टी सगळ्या माहीत झालेल्या आहेत. जी चूक आपण विधान लोकसभेमध्ये केली ती चूक आता लोक विधानसभेमध्ये हे सर्वसामान्य मतदार करतील ही शक्यता नाही. मुस्लिमांच्या बाबतीमध्ये एक फार सुंदर व्हिडिओ भाऊ तोरसेकरांनी केलाय, जरूर पहा. जो त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय की जर आपल्याच्या शिवाय भाजपला सत्ता मिळते, भाजप सत्ता चालू शकतो, त्याच्यामुळे सबका साथ सबका विकासाची गरजच नाही, जिसका साथ उसका विकास, एवढंच फक्त धोरण भाजप राबवेल. त्याच पद्धतीने जर मराठ्यांनी आपल्याला मतदान केलं नाही, जर मराठ्यांना आपल्याला पाडलं असेल तर मराठा ठेवा बाजूला, बाकीचे एकत्र करा आणि त्यांच्या जीवावरती सत्तेचा उपभोग करा. हे कळल्याच्या नंतर असं जर झालं तर आपल्याला तोटा बसेल हे कळल्याच्या नंतर मराठा नेते अस्वस्थ आहेत शरद पवारांच्या कंपूतले. हे जे सगळे पवारांनी किल्ली भरलेले जे सगळे खेळणे आहेत ते अस्वस्थ आहेत आणि ते आता सगळे मतभेद समोर येत आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला वेगळं काहीच करायची गरज नाही, काही सांगायची गरज नाही, हे सगळं तुमच्या समोर आहे. तुम्ही किमान तुमची विवेक बुद्धी वापरून त्याचा तर्क लावून त्याचा अर्थ काढू शकता. इथे थांबूयात. धन्यवाद.